Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होईल. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. बघा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे स्वामींचा जो tarakmantra आहे तो खूप खूप म्हणजे प्रभावशाली आहे. म्हणजे ज्याच्या आयुष्यात स्वामींचा tarakmantra आला आणि हा tarakmantra आपण म्हणायला सुरुवात केली की आपल्या आयुष्यातले अर्धे दुःख संकट निघून जातात. ज्या वेळेला आपण स्वामींचा tarakmantra आपल्या आयुष्यात म्हणायला सुरुवात करतो तर त्यानंतर आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक बदल दिसून येतात. खूप म्हणजे खूप फरक जाणवतो. तुम्ही म्हणून बघा स्वामींचा tarakmantra अगदी छोटासा आहे, म्हणायला काही वेळ लागत नाही आणि खूप खूप छान वाटतं तो म्हटल्यानंतर. स्वामींचा tarakmantra तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 11 वेळा, 11 वेळा तर खूपच छान, पण ठीक आहे, वेळ नसेल तर तुम्ही जसं जमेल तसं म्हणू शकता. म्हणजे ज्याला जसं जमतं तसं म्हणत असतं. आणि जर तुम्ही म्हणत नसाल, म्हणजे स्वामींचे बरेच भक्त असतील ते म्हणत असतील, पण बऱ्याच जणांना माहिती नसेल तर तुम्ही tarakmantra आजच सुरू करा. तुमच्या आयुष्यात खूप बदल घडून येतील. tarakmantra तुम्हाला सांगते, तारक मंत्रात एवढी शक्ती आहे की आपल्याला कशाचीच कमी भासत नाही. आणि मेन म्हणजे कमी भासण्यापेक्षा म्हणजे आपल्याला पैसा अडका मिळतो किंवा आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात, त्यापेक्षा स्वामींचं जे कवच असतं म्हणजे स्वामींचं संरक्षण कवच आपल्याला मिळतं. आपल्याला कोणीही काहीही करू शकत नाही. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, ते आपली पाठ कधीही सोडत नाही, लक्षात घ्या. आणि स्वामींचं एक आहे की स्वामींनी आपला हात जर धरला तर ते कधीही आपला हात सोडत नाही. मग आपल्या हातून किती चुका झाल्या तरीसुद्धा ते आपला हात कधीही सोडणार नाही. भक्त किती चुकला तरी स्वामी त्याचा हात कधीही सोडत नाही. फक्त तुम्ही स्वामींचा जो tarakmantra आहे तो म्हणायला सुरुवात करा. बघा तुम्ही काय जादू होते तुमच्या आयुष्यात. तुम्ही सुरुवात तर करा म्हणायला, मी सांगते म्हणून तरी करा, खूप तुम्हाला खूप छान अनुभव येतील. तर स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्वामींच्या तारक मंत्राचे फायदे काय आहेत. म्हणजे स्वामींचा आपण tarakmantra म्हणतो, पण तो tarakmantra आपण जेव्हा आपल्या आयुष्यात म्हणायला सुरुवात करतो त्यानंतर आपल्या आयुष्यात काय होतं, तर सगळ्यात आधी महत्त्वाचं, आपल्या मनातली भीती नष्ट होते. आपल्या मनात जी काही भीती असते ती निघून जाते. आपली सर्व कामं लवकरात लवकर पूर्ण होतात. मेहनत तर आपण करतोच, पण त्यासोबत आपले कामं लवकरात लवकर पूर्णत्वाला येतात आणि आयुष्यात कशाचीच कमी भासत नाही. कशाची म्हणजे कशाचीच नाही. कुठलीही गोष्ट आपल्याला स्वामींकडून मागायची गरज पडत नाही. म्हणजे जी गोष्ट आपण म्हटलो, म्हणजे आपल्याला हे हवं किंवा ते हवं, आपली जी काही मनातली इच्छा असेल किंवा आपल्या मनात जी गोष्ट आली ती स्वामी पूर्ण करतात. म्हणून आपल्याला कशाचीच कमी भासत आणि एक मृत्यूचं भय नष्ट होतं. म्हणजे बऱ्याच जणांना मृत्यूचं भय असतं. आपल्याला वाटत असतं बाबा आज आपलं आयुष्य आहे, उद्या काय होईल. आता ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्याला सतत भीती वाटत असतं की आज आपण आहोत, उद्या काय होईल. तर ती जी भीती आहे ती आपली नष्ट होत असते, ती भीती आपली निघून जाते. आणि tarakmantra म्हणायला सुरुवात केल्यानंतर स्वामींवरचा जो विश्वास आहे तो आपला पक्का होतो. बरेच जण स्वामींच्या सेवेत लागतात आणि त्यांना विश्वास नसतो, फक्त म्हणजे कोणीतरी सांगितलं म्हणून करायचं म्हणून करायचं, झालं तर ठीक आहे, नाहीतर मग सोडून द्यायचं, म्हणजे स्वामींची सेवा करणं नंतर सोडून द्यायचं, असं नाही. स्वामींची सेवा आपल्याला करणं गरजेचं आहे, विश्वास ठेवणं पण गरजेचं आहे. पण जेव्हा तुम्ही tarakmantra म्हणणार तर स्वामींवरचा विश्वास हळूहळू हळूहळू तुमचा पक्का होत जाणार आहे. कोणी कोणी म्हणजे किती सांगितलं तरीसुद्धा तुम्ही स्वामींचं म्हणजे स्वामींचं करणाराच आहात. स्वामींचा विश्वास तुमचा गाढ होणार आहे की स्वामींची मी सेवा कधीच सोडणार नाही. आणि कुठलंही संकट तुमच्यावर कुठलंही संकट आलं तर त्याची लवकरात लवकर सुटका तुमची होणार आहे त्यातून, मग ते कुठलंही संकट असो तुमच्यावर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी माऊलींची कृपा तुमच्यावर अखंड कृपा स्वामी माऊलींची होणार आहे. त्यांची कृपा इतकी होईल की तुम्हाला म्हणजे त्यांच्याकडून काहीच मागायची गरज पडणार नाही. तर तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून स्वामींच्या tarakmantra म्हणायला सुरुवात करा. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही म्हणू शकता. 11 वेळा नसेल शक्य तर तुम्ही 1 वेळा म्हणू शकता, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा असं पण म्हणू शकता. जसं जमेल तसं तुम्ही म्हणा, पण गुरुवारपासून म्हणायला सुरुवात करा. मध्ये विटाळ आला, सूतक आलं किंवा महिलांचे पिरियड झाले तर त्यावेळेला मध्ये नाही म्हटलं तरीसुद्धा चालेल. असं मग तुम्ही इतर वेळेला पुढे म्हणू शकता. तुम्ही म्हणून बघा. आणि एक कसं आहे, मी एक तुम्हाला सांगते की मी तुम्हाला सांगितलं किंवा दुसऱ्या कोणीतरी सांगितलं की तू tarakmantra म्हणायला सुरुवात कर किंवा तू स्वामींची सेवा करायला सुरुवात कर, तुझ्या आयुष्यात हे हे बदल होतील, तुला असा असा फायदा होईल. पण मी तुम्हाला एक सांगते, ते सांगितल्यानंतर मी किंवा इतरांनी सांगितल्यानंतर तुमच्या आयुष्यात ते बदल होणार तर आहेच, पण जर तुम्ही म्हणजे समोरच्याचं ऐकून की आपला फायदा होणार आहे म्हणून जर करणार तर अजिबात बदल होणार नाही, काहीच होणार नाही, काही फायदाच होणार नाही. म्हणून करत असताना जेव्हा तुम्ही स्वामींचा tarakmantra म्हणणार तर त्यावेळेला आधी स्वामींवर विश्वास ठेवा.
स्वामींवर विश्वास ठेवूनच tarakmantra म्हणायला सुरुवात करा. बघा तुमच्या आयुष्यात नक्की बदल होतील. आपल्याला स्वामींवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. स्वामींवर विश्वास ठेवला तर tarakmantra म्हटला त्यानंतर मग या गोष्टी होणार आहेत. नाहीतर मग कसं, भावनाने सांगितले हे फायदे होणार आहे म्हणून मी tarakmantra म्हणणार आहे. आणि मग tarakmantra म्हटल्यानंतर 1 महिना म्हटलं, 2 महिने म्हटलं, 6 महिने म्हटलं, मला तर काही फरक जाणवलाच नाही. म्हणजे मग काय झालं की स्वामींचा tarakmantra म्हणून स्वामींची सेवा करून काही उपयोग नाही. तसं नाही आहे. स्वामी माऊली आपल्यावर कृपा नक्की करतात, पण त्यांच्यावर विश्वास ठेवणं तितकंच आपल्याला गरजेचं आहे. तर स्वामींवर विश्वास ठेवा, तुमची योग्य वेळ आली की तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. तुम्ही tarakmantra, मी सांगते तुम्हाला, महिनाभर तुम्ही हा tarakmantra म्हणून बघा, काय तुमच्या आयुष्यात काय बदल होतात ते तुम्ही बघा. तर अशा पद्धतीने tarakmantra नक्की तुम्ही म्हणायला सुरुवात करा. आणि कोण कोण आता येत्या गुरुवारपासून सुरू करणार आहे tarakmantra म्हणायला, त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे लवकरात लवकर तुमच्याजवळ माझे व्हिडिओ येतील, म्हणजे जे नवीन नवीन व्हिडिओ मी बनवेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.